हॅलो फ्रेंड्स, मी आज मिंट्रावरून काहीतरी मागवलेलं आहे. चला तर आपण हे अनबॉक्सिंग करूया, काय आहे याच्यामध्ये पाहूया. तर बघूया याची पॅकिंग. हे बघा, मी आज मागवलेलं आहे, म्हणजे दोन चार दिवसा दिवसाआधी मागवलं होतं लॅक्मेचं काजल. तर मला काजळ लावण्यास फार आवडतं. माझ्या ब्युटी हॅक्समध्ये काजळ हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर चला तर आपण हे ओपन करूया काजळ. हे मी <clears throat> बघा, याच्यावरती लिहिलं आहे eyeconic kohl midnight blue twenty four hours let up lasts up to twenty four hours, no smudge, waterproof. बघा, याच्यामध्ये दिलेलं आहे ऑप्थॅल्मॉलॉजिकली टेस्टेड आणि suitable for contact lens user. तर हे आहे लॅक्मेचं आयकॉनिक काजल. हे मला फार आवडलं होतं, माझ्या मैत्रिणीकडे होतं, ते मला फार आवडलं होतं. याची प्राईस आहे टू सेवन्टी फाईव्ह रुपीज. तर आपण हे आता लावून पाहणार आहोत कसे कसं दिसतं हे आयकॉनिक काजल. हे बघा, याचा शेड कसा ब्ल्यू कलरचा आहे, दिसत असेल तुम्हाला ब्ल्यू. तर हा ब्ल्यू शेड आहे. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे हा कलर दिसतो. अशा प्रकारचा हा ब्ल्यू आहे, दिसतोय ब्ल्यू. माझ्याकडे ऑलरेडी एक ब्लॅक कलरचा आयकॉनिक, हे पण लॅक्मेचंच आहे बघा, हे पण लॅक्मेचं आयकॉनिक काजल आहे. तर हे तुम्हाला लावून दाखवते. माझं फेवरेट आहे हे ब्लॅक. पहिल्यांदाच मी ब्ल्यू कलरचं वापरते. बघू आता हे कसं दिसते. हे ब्लॅक आहे, हे ब्ल्यू. बघा दोन्ही शेड कसे दिसतात. खरंच खूप सुंदर आहे हे कलर्स. मला काहीतरी नवीन वापरायला फार आवडतं, म्हणून मी हे ब्ल्यू कलरचं घेतलं. मी तर नेहमी डेलीसाठी तर ब्लॅक कलरच वापरते, पण मी पहिल्यांदा हे आज घेतलेलं आहे ब्ल्यू आणि ब्ल्यू कलरचं. अजून एकदा लावून दाखवते मी माझ्या तळ हातावरती. हे ब्लॅक आहे, हे ब्ल्यू. हे बघा, सुंदर आहे ना, छान आहे कलर. थोडी शाईन आहे त्याला. ब्लॅक कलर तर साधा असतो, पण ह्याला थोडीशी शाईन आहे. छान आहे, मला आवडलं, मी घेतलं. Thank you, keep watching.